नमस्कार दोस्तांनो, आज आपण आलेलो आहे आग्रा येथील लाल किल्ला पाहण्यासाठी. आपल्या भारतात बरीच इतिहासकालीन ऐतिहासिक स्थळे पाहायला मिळतात. इतिहासात सर्वात जास्त काळ भारतात सत्ता गाजवणाऱ्या सत्ताधाऱ्यांपैकी एक मुघल होते. मुघलांनी ज्या ज्या ठिकाणी आपली सत्ता स्थापन केली त्या त्या ठिकाणी आपले किल्ले बांधले. त्यांची सत्ता स्थापन करण्याची सुरुवात झाली ती दिल्लीपासूनच. प्रदेशातील आग्रा या शहरात यमुना नदीच्या काठी अस्तित्वात असलेल्या या महाकाय किल्ल्याची स्थापना मुघल बादशहा अकबर यांच्याकडून करण्यात आली आहे. असे असले तरी किल्ल्याच्या प्रवेशद्वारावर असे लिहिले आहे की जागतिक वारसा स्थळाच्या यादीत आपले नाव नोंदवले गेलेल्या या किल्ल्याची निर्मिती मूळ रूपाने इसवी सन पूर्व एक हजारच्या पहिले करण्यात आली होती.
एवढी चांगली दिसते ती.
मुघल बादशाह अकबर याने फक्त या किल्ल्याचे नूतनीकरण केलेले आहे. आग्रा या ठिकाणी असलेल्या जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये अप्रतिम व आकर्षक असे जहांगीर महाल स्थित आहे. या महालाकडे जाण्याचा मार्ग हा लाल किल्ल्याच्या आतमधील अमरसिंह दरवाजाच्या म्हणजेच अकबर दरवाजा आत जाताना नजरेस पडतो. मुघल शासक अकबर याने या महालाची निर्मिती आपला मुलगा जहांगीरसाठी बनवला होता. इथे आपल्याला अंगुरी बगीचा पण पाहायला मिळतो. हा अंगुरी बगीचा आग्र्याच्या किल्ल्याच्या परिसरात पसरलेला असल्याने या किल्ल्याची शोभा आणखीनच वाढलेली आहे. या बागेची किल्ल्याच्या परिसरातील लांबी जवळपास पंच्याऐंशी चौरस सेंटीमीटरच्या क्षेत्रफळात पसरलेली आहे. इथे खास महलही पाहायला मिळतो. ताजमहाल या जागतिक वारसा स्थळासाठी प्रसिद्ध असलेल्या आग्रा या शहरात महाकाय स्वरूपी लाल किल्ला देखील बांधलेला आहे. या किल्ल्याच्या आतमध्ये हे खास महल बांधलेले आहे. हे महल देखील आपल्या विशेष शै शैलीकृतीसाठी प्रसिद्ध आहे. या मह महालाची प्रतिकृती बनवण्यासाठी पांढऱ्या शुभ्र संगमरवरी दगडाचा वापर करण्यात आला आहे. या खास महालाच्या निर्मितीतून आपल्याला हिंदू, इस्लामी, फारसी शैलीच्या विविधतेच्या रचनेचे दर्शन होते. या महालाचा वापर शासक विशेष करून आराम करण्यासाठी करत असत. मुसम्मन बुर्ज. आग्रा किल्ल्याच्या आतमधील परिसरात हे मुसम्मन बुरुज बांधलेले आहे. हे महल खास महालाच्या डाव्या बाजूने स्थित आहे. या महालाबद्दल विशेष बाब म्हणजे हे महल अष्टकोनीय स्वरूपात बांधलेले असून त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा छत नाही. हा महल एक उघड्या मंडपासारखा बांधलेला आहे. या मुसम्मन बुर्जाची निर्मिती मुघल शासक शहाजहान याने केली होती. या महालाबद्दल विशेष बाब म्हणजे या महालाची निर्मिती करणारा मोगल शासक शहाजहान यालाच मुसम्मन बुर्ज महालाच्या आतमध्ये त्याचा मुलगा औरंगजेब याने कैद म्हणून बंदिस्त करून ठेवले होते. इथे आपल्याला शीश महलही पाहायला मिळतो किंवा काच महल आपण म्हणून ओळखला जातो. या शीश महालाचा वापर मुघल शासक कपडे बदलण्याकरिता किंवा हरम म्हणून करीत असत. या महालाच्या सजावटीसाठी त्याच्या आतमध्ये छोट्या छोट्या आकाराच्या काचेचा वापर करण्यात आलेला आहे. आग्र्याच्या किल्ल्यात बांधण्यात आलेले हे शीश महल खूपच आकर्षक आहे.
दिवाण ए महल किल्ल्याच्या परिसरात बांधलेल्या शीश महालाच्या उजव्या बाजूने आहे. मुघल शासक या महालाचा वापर विशेषतः मोठ्या अधिकाऱ्यांसोबत चर्चा करण्यासाठी करत असत. या महालाचे खास वैशिष्ट्य म्हणजे खूप मौल्यवान दगडाचा वापर करून बनवण्यात आलेले जहांगीरचे सिंहासन या महालामध्ये ठेवण्यात आलेले आहे. आणखीन एक विशेष बाब म्हणजे दिवाण ए आम. आग्र्याच्या किल्ल्याच्या परिसरात असणाऱ्या महालापैकी दिवाण ए आम नावाच्या महालाची निर्मिती ही सर्वसामान्य लोकांसाठी करण्यात आली होती. सर्वसामान्य जनतेसाठी असणाऱ्या या महालाचा वापर मुघल शासक जनतेच्या समस्या ऐकण्यासाठी व त्याचे निवारण करण्याकरिता करत असत. दिवाण ए महालाच्या आतमध्ये प्रसिद्ध असणाऱ्या मयूर सिंहासनाची स्थापना केली होती. आता किल्ल्यामध्ये पोहोचाल कसे तुम्ही? तर त्या सर्व शहरातून इथे जाण्यासाठी नेटवर्क जोडलेले आहे. हा किल्ला पाहण्यासाठी फक्त आठवड्यातून सहा दिवस चालू असतो. फक्त शुक्रवारी हा किल्ला पर्यटकांसाठी बंद असतो. तरी जरूर या किल्ल्याला भेट द्यावी. इथे छत्रपती शिवाजी महाराजांचाही इतिहास आपल्याला समजून येईल.